अरे रे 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 रे, आहो फक, लागली खाली गाडी. शिट यार, तेरा उमर तेरे शक्ल को मॅच नहीं करते पता है. <laughs> थर्टी सेवनचा माणूस आहे हा, एवढा थर्टी सिक्स. अच्छा, ह्या गाडीमध्ये जवळजवळ एक लाख रुपये लागलेले आहेत. येस, हा या ये वाले स्पीड ब्रेकर पर टच हो गए. वाव. तर नमस्कार मंडळी, मी संदीप जाधव, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या मराठी मोटो व्लॉगिंग यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे rider Shastra. फायनली एवढा दिवस व्हिडिओ काय येत नव्हते, कारण आपण चाललोय ड्रॅग रेसला. येस, मस्त असे आपल्या बाईक रेडी आहेत. सिनेमॅटिकमध्ये तुम्ही बघितलं असेलच. आणि पहिल्यांदा आपण कुठल्या स्टोरीवरती किंवा व्हिडिओमध्ये आपल्या बाईकचं रिव्हील केलं की आपण बाईक कशा मागवल्यात म्हणून. इथून जायचं आहे लोणावळ्यापर्यंत. मोठं कॉम्पिटिशन आहे, तीन दिवस तिकडे जाऊन राहायचं आहे आपल्याला, शुक्रवार, शनिवार, रविवार. आणि खूप अशी धमाल, खूप अशी मजा आणि खूप असं काही शिकायला मिळणार आहे, नवीन कंटेंट बघायला मिळणार आहे. तर प्रत्येक वेळी जेव्हा मोठ्या राईडवर जातो किंवा एखादं कॉम्पिटिशन करतो तेव्हा पूजा मस्त असते माझ्यासाठी. तर आपली ही टीम सगळी आलेली आहे आज सकाळ सकाळी. सिद्धू आहे, हा माझा को rider आहे, माझा मित्र, माझा भाऊ अजय, आणि पाठीमागे प्रणव आपल्या जी टीकडे गेले. तर पूजा करून घेऊयात आणि पटकन पुढे जाऊयात. खूप अजून काम बाकी आहे, खूप राईड बाकी आहे. चला. प्लॅनिंग होतं सकाळी आठ ते साडेआठ वाजता निघायचं, पण जवळजवळ दहा वाजत आले. नेहमी कोणत्याही मोठ्या कॉम्पिटिशन जायचं म्हटलं ना की टायमिंग थोडं पाठीपुढे होऊन जातं, कारण पूजा करायची असते, बाईक चेक करायची असते, सर्व काही चेक करून मग निघायचं असतं. बाईक दाखवायची खूप इच्छा आहे. बाईक मेन स्टँडवरती किंवा पॅडॉकवरती असल्यामुळे ना बाईक जी मॉडिफाईड केली ती कळत नाही अजिबात. बट बाईक ह्यावेळेस मस्त अशी रेडी झाली आहे. डेफिनेटली जे हाय एंड कामं जी आहेत, महागडी कामं आहेत बाईकमध्ये, जसे पॉवर कमांडर, क्विक शिफ्टर वगैरे, आपण ते काही टाकलं नाही आहे. बट आपल्याला आपल्या ऑस्कीवरती भरोसा आहे, आपण आपला स्वतःवरती भरोसा आहे. चांगला परफॉर्म करायचा, चांगला टायमिंग मारायचा आहे. पोडियम वगैरे जिंकणं वगैरे नंतरची गोष्ट आहे. जे आपल्याकडून चांगलं करता येईल ते चांगलं करायचं आपल्या बजेटमध्ये आणि फक्त राईडची मजा घ्यायची आहे. येस, मस्त सकाळ एक नंबर. कोणतीही सकाळ जेव्हा फक्त बायकिंग रिलेटेड असते ना, किंवा पुढचे दोन तीन दिवस तुम्ही घरी नाही आहे, कुठे तुम्ही ऑफिसला नाही आहे, तुम्ही फक्त बायकिंगसाठी आहात, बाईक चालवत आहात, कॉम्पिटिशन करत आहात, ती फील एकदम वेगळी येते, एकदम वेगळी. तर थोडी लॉन्चची प्रॅक्टिस केली होती, कारण दोन्ही बाईक रेडी झाल्यापासून आहे ना लॉन्चची अजिबात प्रॅक्टिस करता नाही आली. अ, ती क्लिप घेऊ शकत नाही कारण गाडी दोनशे प्लस जाते त्या ह्याच्यामध्ये, आणि ही एवढी छोटी सिक्स फिफ्टी सी सीची बाईक आहे. ओ my God, काय मॉडिफिकेशन झालं या बाईकचं यार. एक प्रॉपर व्लॉग विचार बनवायचा होता, पण वेळेअभावी नाही जमलं अजिबात करायला. ह्या गाडीमध्ये जवळजवळ एक लाख रुपये लागलेले आहेत. येस, गाडी फक्त बनवण्यासाठी खूप मस्त मॉडिफाय झाली आहे बाईक, आणि एवढी power six fifty C C दोनशे वीसपर्यंत ही बाईक पळते. Amazing amazing power. आणि मी या दोन्ही बाईकवरती उतरणार आहे, त्यामुळे मी थोडंसं नर्वस फील करतोय, कारण मला हिची खूप जास्त सवय आहे किंवा ही माझ्या बाईक हातामध्ये बसलेली आहे, पण ती बाईक मला चालवायला जास्त मौका नाही मिळाला. इव्हन अजय पण ह्या बाईकवर उतरतोय, अजयला पण ही बाईक चालवायला जास्त नाही मिळाली. बट let see, जे आहे ते आहे. आपल्याकडे कुठे जागा नाही आहे लॉन्च प्रॅक्टिस करायला किंवा काही करायला. आणि अ, जे पण आहे ते डायरेक्ट ड्रॅगच्या दिवशी, एकाच दिवशी, उद्याच फैसला. <laughs> अरे रे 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 रे, आहो फक, लागली खाली गाडी. शिट यार. हा थोडंसं यार, थोडंसं.
टच हो गया?
हाँ यार, ये वाले स्पीड ब्रेकर पर टच हो गया है.
मेरा भी हुआ टच, लेकिन अ, मेरा इतना जोर से नहीं हुआ.
वो मेरा भी हल्का बट थोड़ा सा घसीट के निकला, तो नीचे ब्रैकेट ही है शायद, ब्रैकेट पे ही. एक मिनट आई ग.
ये कुछ नहीं हुआ.
नहीं ना,
स्पीड ब्रेकर संभाल ले अभी आगे के, समझा क्या?
हाँ ना यार, हाँ
एकदम क्रॉस में ले, गाड़ियाँ दिखेगी ना ज्यादा तो पहले साइड में रुका दे, उसके बाद में.
वो ट्रैफिक के वजह से गडबड है ना. मित्रांनो, ही बघा आपली जी टी, क्या बात है, बोलो जी टी. आणि आपली कावासाकी झी एट हंड्रेड, आपल्याकडच्या सर्वात महागड्या गोष्टी आहेत, जे माझ्या आयुष्याची सेविंग आहे सगळं. <laughs> अरे बाबा, जेव्हा तुम्ही ड्रॅग रेससारखं कॉम्पिटिशन खेळता ना मित्रांनो, तेव्हा तुम्हाला तुमचा जो क्रू आहे, तुमची टीम आहे ना, ती खूप जास्त स्ट्रॉंग लागते. कारण जेवढी मेहनत एका rider ची असते ना, त्याच्या दहा पटीने जास्त मेहनत जी आहे मॅनेजमेंट आणि मॉडिफिकेशन सर्व काही, एक टीम जास्त काम करते rider पेक्षा, ही हंड्रेड पर्सेंट. गेल्या वर्षी माझ्याकडे कोणताच क्रू नव्हता किंवा काहीच नव्हतं, आपलेच मित्र, हेच मित्र गेल्या वर्षी पण होते. हा वाला सूट अजयने मला गेल्या वर्षी अर्जंटमध्ये माझा कॅन्सल झाला म्हणून त्याने विकत घेतला माझ्यासाठी, आणि तो तो यावर्षी वापरतोय. ड्रॅग रेसमध्ये पिट क्रूचं महत्त्व ना एका वेगळ्या लेवलवरती आहे, कारण ते तुम्हाला खूप सपोर्ट करतात. हा एक जॅकेट काढणं आणि घालणं ना खूप खतरनाक आयटम आहे. दोन दोन माणसं लागतात हा, हा अख्खा जो रेस सूट आहे तो घालायला आणि काढायला. वरून सगळं सामान कारमध्ये आहे, सगळे आपला वेळ देतात आपल्यासाठी, आपल्यावर विश्वास ठेवून. खूप भारी, खूप भारी ही फिलिंग. ही पूर्ण जी प्रोसेस आहे ना तयारीपासून ड्रॅग रेसपर्यंत जाण्याची, एकदम मजेशीर आहे, एकदम खतरनाक. हे बघा, तुम्हाला मी गाडीची अवस्था दाखवतो की गाडी अशी एवढी का जपून चालवतोय, कारण गाडीमध्ये गॅप बघा काहीच नाही, फक्त तीन बोटं जमिनीपासून गाडीवरती आहे आणि तिला अशीच घेऊन जायची आपल्याला शेवटपर्यंत, घेऊन जायची पण आहे आणि घेऊन यायची पण आहे माघारी. एवढं खतरनाक मॉडिफिकेशन, काहीच नाही ठेवलं गाडीमध्ये. फोडूनसुद्धा गाडी तीन इंच खाली डाऊन केलेली आहे, त्यामुळे पूर्ण फ्लोअर टच झाला आहे गाडीचा. एक दोन वेळा खाली लागली गाडी, बट नशीब एकदम स्पीड कमी होतं म्हणून, नाही तर खूप मोठा लोचा आहे हा. म्हणजे बाईकच्या जीवावर खेळणं असं आहे, बट ऑप्शन नाही आहे माझ्याकडे आता, कारण परत इथून मी गाडी टेम्पोमध्ये टाकणं हे ते अजिबात जमणार नाही आहे. त्यामुळे आपण चालवून घेऊन चाललो, कारण थोडा बाईकवर आपला हात बसेल प्रॉपर. आणि आता मी चालवणार आहे ई आर एन, क्या नाम है रे इसका, क्या नाम क्या है रे इसका बाबा, लय अवघड नाव आहे हिचं. <laughs> ई आर सिक्स एन चालवणार आहे मी कावासाकीची, सिक्स फिफ्टी सी सी. हिला पण पाठीमागं आपण डाऊन केली, पुढून पण थोडी डाऊन केली आपण, त्यामुळे ही पण एकदम ड्रॅग रेडी झालेली आहे. येस, हो स्मार्टी बॉय, स्मार्टी बॉय, तेरा उमर तेरे शक्ल को मॅच नहीं करते पता है. <laughs> थर्टी सेवनचा माणूस आहे हा, एवढा थर्टी सिक्स. अच्छा. <laughs> हॉस्कीला जेव्हा पाठीमागून बघतोय ना, हॉस्की खतरनाक दिसते. अजयला सांगावं लागेल की अजय कॉर्नर अजिबात मारू नको म्हणून, नाहीतर अजय डायरेक्ट उलटा होईल गाडी घेऊन. यावर्षी ड्रॅग रेसमध्ये ऑस्कीवरती पन्नास ते साठ हजार खर्च झाला आहे आणि ह्याच्यावरती एक लाखाच्या आसपास खर्च झाला आहे, त्यामुळे अवघड आहे. येस, बट ठीक आहे, आपली आवड आहे, मेहनत करून आवड पूर्ण करायची, हेच आहे आयुष्याचं ध्येय बस. स्लो स्लो धडपडत धडपडत हळूहळू हळू चला जाईल इथून, गेली. येस, मस्त अशी राईडच्या मजा घेत घेत मस्त अशी राईडची मजा घेत घेत आपण पोचलो आता खोपोलीमध्ये. म्हणजे आता ऑलमोस्ट एक पाच ते दहा मिनिटामध्ये आपण वरती लोणावळ्यामध्ये पोहोचू. आणि अं, निवांत एकदा गाडी पार्क केली ना हॉटेलवरती, मनाला शांती मिळून जाईल यार खरं. कारण अं, एकतर माझं या बाईकवर खूप जास्त प्रेम आहे. मला दुसऱ्या कुठल्याच मशीनबरोबर एवढी अटॅचमेंट नाही आहे जेवढी अटॅचमेंट माझी आपल्या ऑस्कीबरोबर आहे. आणि जेव्हा कुठे स्पीड ब्रेकरला खाली टच होते ना गाडी, तेव्हा असं वाटतं ना की आता धारदार चाकूने कोणीतरी मनावरती हृदयावरती हल्ला केलाय. पण ऑप्शन नाही आहे. स्लो स्लो करत का होईना गाडी आपण घेऊन आलो आहे. I hope की इथून चढेल. हां चढेल, चला काय नाही. Yes perfect. म्हणजे कॅमेऱ्यामध्ये एवढं कळत नाही, मॉडिफिकेशन एवढ्या नेक्स्ट लेवलचं झालं आहे ना की गाडी ॲक्च्युली टेम्पोनेच घेऊन जायला पाहिजे होती, पण अ, काही कारणास्तव नाही जमलं दोन्ही बाईक, कारण ती बाईक एवढी लोअर नाही झाली आणि एका बाईकसाठी एवढा एक्सपेन्स करणं हे मला योग्य वाटत नव्हतं. कारण आम्ही दोन्ही बाईकवरती जवळजवळ दीड ते दीड लाखाच्या आसपास आमचा खर्च झालेला आहे आत्तापर्यंत, आणि अजून खर्च बजेट माझा अजिबात बसत नव्हता. <laughs> त्यामुळे मग आपण असंच अ, निघालो. बट ठीक आहे, आपल्याला माहिती आहे आपली बाईक कशी आहे, तिला कशी चालवायची आहे. त्यामुळे एक दोन वेळा फक्त खाली टच झाली, बाकी टाईम फुल ऑन कडक चालत चालत आपण इथपर्यंत आलो. वा, एक संडे राईड जी नेहमी फास्टेस्ट असते, जिकडे पॅच ओपन मिळेल तिकडे आपण दोनशे पण क्रॉस करतो. आणि आजचा एक संडे आहे, आजची एक सॉरी लोणावळ्याची राईड आहे जी एकदम हळूहळू कासवासारखी झालेली आहे मस्त अशी. तर मंडळी मस्त फ्रेश वगैरे होऊन हॉटेलमधून निघालो होतो आपण. आपण चाललोय आता तिथे व्हॅली रन म्हणजे एम बी व्हॅलीला. आपण लोणावळ्यामध्ये खाली हॉटेल घेतलं होतं, जेणेकरून आपल्याला येऊन जाऊन आपण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये. एम बीमध्ये खूप जास्त महाग हॉटेल असतात, चार पैसे वाचावे म्हणून आपण खाली हॉटेल घेऊन चाललोय वरती. आता आज होणार आहे scrutiny six fifty C सीची, म्हणजे अजयच्या बाईकची, ज्या बाईकवर आम्ही दोघे उतरतोय. स्क्रुटिनीमध्ये पूर्ण रायडिंग गिअर सर्व काही.
सब देख रहे हैं, क्या रिएक्शन मिल रहा है उसको, सब देख रहे हैं.
हा चांगलं रिएक्शन आहे या त्या अजयच्या बाईकला खूप चांगले चांगले रिएक्शन मिळतात असं अजयचं म्हणणं आहे.
हम्म.
भारी आहे अजय. <laughs> तर वरती जाऊया फटाफट, आपल्या बाईकची स्क्रुटिनी वगैरे करून घेऊया आणि त्या अगोदर आपल्याला ते खाऊन घेऊया. खूप जास्त भूक लागली आणि खूप जास्त वेळ झाला, जवळजवळ साडेबारा एक वाजले. सकाळी आम्ही साडेनऊ दहा वाजता घर सोडलं होतं. तर काहीतरी खाऊन घेऊयात आणि मग पुढची प्रोसेस बघूयात काय काय होते आज. अशी इथे अशी इथे पूर्ण बाईक चेक होते, तुमचे ब्रेक्स वगैरे सगळे लागतात का, की तुम्ही खूप जास्त अल्ट्रेशन केलं आहे का, ते सगळं बघण्यासाठी सगळे डॉक्युमेंटेशन वगैरे करून ठेवले. एक बाईक आता बहुतेक रिजेक्ट होते, ते सगळं चालू आहे. आणि आपली मंडळी एका कोपऱ्यामध्ये साईडला सगळे उभे आहेत. गुड.
आज हिची स्क्रुटिनी, उद्या रेस. तर मंडळी, मस्त अशी उद्याच्या रेसची तयारी करून आपण आपल्या हॉटेलवरती माघारी आलो आहे. थोडंसं नाश्ता वगैरे केलं आणि पोचलो. आता फक्त रेस्ट करायची आहे, कारण उद्या आपली सकाळी साडेनऊ वाजता रेस होणार आहे. त्यामुळे टेन्शन थोडं शंभर टक्के असतं की अरे नाही, थोडंफार पण काही पाठीपुढे नको व्हायला, बॉडीला प्रॉपर रेस्ट मिळाली पाहिजे, डोकं शांत ठेवायचं आहे. सर्व काही जो आहे ना तो माइंड आणि टेक्निकचा गेम आहे आणि थोडंफार लकचं फॅक्टर त्यामध्ये डेफिनेटली काम करतो. तर मग आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Keep dreaming, keep riding. Thank you.
तो टिकेगा भी नहीं क्या अभी, मतलब बनाया तो?
Breakfast for today. Bike ready आहे. बाईकमध्ये थोडं पेट्रोल टाकतो आपण, कारण ब्लिंक करते, म्हणजे जेवढं कमी पेट्रोल गाडीमध्ये असेल. अं,